रात्र पाचवी मथुरी श्यामची प्रकृती जरा बरी नव्हती राम म्हणाला आज गोष्ट नाही सांगितलीस तरी चालेल तू पडून राहा अरे आईची आठवण म्हणजे सकल दुःख हारी मलम आहे भक्ताला देवाचे स्मरण होताच त्याचे दुःख हरपते तसेच आईचे स्मरण होताच माझे आज आईची एक सुंदर आठवण आली आहे बसा सारे असे म्हणून श्यामने सुरुवात केली मित्रांनो मनुष्य गरीब बाहे असला बाहेर दरिद्री असला तरी मनाने त्याने श्रीमंत असावे जगातील पुष्कळशी दुःखे हृदयातील दारिद्र्यामुळे उत्पन्न झाली आहेत हिंदुस्थानची बाहेरची श्रीमंती सारे जग नेवो हो। परंतु भारतीय हृदयातील थोर व अतुट संपत्ती कोणी न नेवो हो, म्हणजे झाले आमच्या घरी मथुरी म्हणून एक काणपिण होती कोकणात घरोघर गर वाहीन पुरलेले असते घरी भात असतो हे भात कांडून तांदूळ करावे लागतात हे काम करण्यास येणाऱ्या बायकांना काणपिणी म्हणतात घरोघरच्या काणपिणी ठरलेल्या असतात व वंश परंपरा काणपाचे काम कराव्यास त्या येतात जणू वतन असते. आमच्याकडे मथुरी गजरी लक्ष्मी अशा दोन तीन काणपिणी होत्या मथुरीचा मुलगा शिवराम हा आमच्याकडे काम करायचा तो लहान होता दहा बारा वर्षांचा असेल मथुरी उन्हाळ्याच्या दिवसात आम्मास पिकलेली करवंदे आळू वगैरे आणून द्यायची पिकलेली काळीभोर करवंदे म्हणजे गरीब कोकणातील द्राक्षस्ती अळूसुद्धा गोड फळ आहे त्याचा ता, ता, रंग तपकिरी असतो आत बिया असतात मथुरीच्या घरीच आळवाचे झाड होते व त्यावरचे अळू फार गोड असत गरीब माणसे नेहमी कृतज्ञ असतात कधी पानफूल देऊन कधी फळ देऊन ती कृतज्ञता प्रकट करतात कृतज्ञता बुद्धीसारखी थोर व सुंदर वस्तू या पृथ्वीवर अन्य नाही काग गजरे आज मथुरी नाही आली वाटत कांडायला ही दुसरी कोण आली आईने विचारले गजरी म्हणाली मथुरीला ताप आला आहे मथुरीने या चंद्रीला पाठविले आहे आपणास कामावर जाता न आले तर दुसऱ्या कोणाला तरी ते करायस पाठवून ते काम अडू न देणे ही कर्तव्य बुद्धी त्या गरीब मुलकर्णीतही होती बराच आला आहे ताप आईने विचारले इतक्यात मथुरीचा मुलगा शिवराम आला व म्हणाला श्यामची आई माझ्या आईला आला आहे ताप तिला बरे वाटले म्हणजे येईल कांडायला तोवर ही चंद्री येत जाईल बरे ह आई म्हणाली शिवराम काम करण्यास निघून गेला कानपिणीने भात मोजून घेतले आई कांडण घालून धुनी घेऊन विहिरीवर गेली दुपारी बारा एक वाजता आमच्या घरातील जेवणे झाली शिवराम घरी जातो म्हणून सांगायला आला बुरांना पाणी घातलेस का शेण वगैरे त्यांचे ओढून ठेवलेस का नाहीतर गुरे पायांनी तुडवतील व त्यातच बसतील गवत घालून ठेव आई त्याला सांगत होती शिवराम म्हणाला सारे केले आता मी जातो थांब शिवराम इकडे ये जरा आई घरात गेली व केळीच्या पानावर कडक भात व लिंबाच्या लोणच्याची फोड असे घेऊन आली एक लहानशा गंजात तिने ताक आणले शिवराम हे तुझ्या आईला हो म्हणावं लवकर बरी हो असे म्हणून त्याला ते सारे देऊन आई घरात गेली शिवरामाने पाण्यासकट तो भात आपल्या रुमालात बांधून घेतला व हातात गंज घेऊन तो घरी गेला तिने झाला आमची शाळा सुटली होती परवचा म्हणत होतो आम्ही गजरे ती समयी कोंडाला पुसून नीट लख करून ठेव आईने सांगितले आमच्या घरात रात्री देवाजवळ नंदादीप असे दिवशी समयी पुसायची असा रिवाज असे भाताच्या कोंडाला पुसल्याने समयी स्वच्छ होते गजरे समयी पुसू लागली आई कांडण मोजून घेऊ लागली कानपिणीस कन्या धापट वगैरे देण्यात आले धापट म्हणजे तांदूळ सडताना जो बारीक कोंडा पडतो तो निघून गेला शिवरामाने झाडांना पाणी घातले काढले. आईने गाईचे दूध काढले शिवराम घरी जायला निघाला सायंकाळी आईने मला गवती चहा आणून ठेवण्यास सांगितले होते तुळशीत आले पुरले होते त्यातील आले उकरून काढले आई शिव आई शिवरामला म्हणाली शिवराम हा गवती चहा घेऊन जा हा आल्याचा तुकडा घे घरी काढा कर त्यात चार धने व पिंपळाचे पान टाका व कडत कडत आईला द्या मग पांघरून घाला म्हणजे घाम येईल व मोकळी होईल थांब हो दोन साखरेचे खडे पण देते असे म्हणून आई घरात गेली व साखर घेऊन आली शिवराम सारे घेऊन निघाला मथुरेने शिवरामाला विचारले शिवरामा हे कोणी दिले शिवराम म्हणाला श्यामच्या आईने मथुरी म्हणाली देव माणूस आहे माऊली साऱ्यांची काळजी आहे तिला मथुरीने रात्री तो गवती चहा घेतला तरी तिला घाम आला नाही तिचा ताप निघाला नाही सकाळी शिवराम पुन्हा कामावर आला शिवराम तुझ्या आईचे कसे आहे आईने विचारले कपाळ लई दुखते सारखे ठणकते अक्षी कपाळाला हात लावून बसली आहे रात्री झोप बी नाही त्याने सांगितले बरे आज दुपारी जाशील तेव्हा सुंट व सांबर शिंग देईन ते उगाळून तिच्या कपाळात चांगला लेप दे म्हणजे बरे वाटेल आई म्हणाली तो जो आपल्या कामात दंग झाला शिवराम गोटा झाडू लागला शेणाच्या गोऱ्या घालू लागला आई भाजी वगैरे चिरू लागली दोन प्रहर झाले शिवराम आदल्या दिवसाप्रमाणे आंब्या एवढा भात लोणच्याची फोड घेऊन निघाला सुंट व सांबर शिंग आईने त्याच्याजवळ दिले सांबराचे शिंग औषधी असते असे म्हणतात सुंठ वेखंड सांबरशिंग यांचा ओढा कपाळाला दिला तर डोके दुखणे राहते इतरही कुठे दुखत असेल तर याचा लेप देतात काही दिवसांनी मथुरी बरी झाली ती फारच खमली होती अशक्त झाली होती परंतु ती कामावर येऊ लागली पंधरा वीस दिवस ती कामावर आली नव्हती ती कांडायला आलेली पाहून आई म्हणाली मथुरे किती ग वाढीस तू कांडण होईल ना तुझ्याकडून मथुरी म्हणाली बसत उठत करू कांडन इतके दिवस अंधरुणावर पडून खाल्ले पुरे आता फिंती फिरती आता झाली आहे चार दिवसांनी होईल धडधाकट आई तुमची माया असली म्हणजे काय उणी आहे आम्हाला आई म्हणाली अग सारे देवाची कृपा आम्ही किती एकमेकांना पुरणार बरे पण मुलांचा भात झाला आहे तूही चार घास खा त्यांच्या बरोबर म्हणजे कांडायला जरा शक्ती येईल दुपारी आज येथेच जेव पोटभर ना त्या दिवशी आमच्या बरोबर मथुरीही सकाळचे जेवली मथुरीच्या तोंडावर त्या केवढी कृतज्ञता होती ती मथुरी आता म्हातारी झाली आहे मी एखाद वेळेस कोकणात गेलो तर मथुरीला भेटायला जातो तिच्या तोंडावर सुरकुत्या पडल्या आहेत तर तरीही एक प्रकारची प्रसन्नता व वा वात्सल्यता तिच्या तोंडावर दिसते मी जाऊन पाया पडतो तर ती म्हणते अरे हे काय श्याम तिला माझ्या आईची आठवण येते व ती म्हणते श्याम तुझी आई असती तर तुला असं सडा फटिंग न राहू देती तुला लगीन करायला लावलं असतं तिनं मेली बिचारी लवकर साऱ्यांवर तिचा लोक अशी प्रेमळ व वा दयाळू आई मला मिळाली होती